हा जो आपला होता तो 1300 पासून किंवा 11व्या शतकापासून ते 17व्या शतकापर्यंत मित्रांनो इंग्लंडने केलेली किंवा युरोप राष्ट्रांनी केलेली युद्धे व त्यांचे परिणाम किंवा संशोधन याबद्दल हा चॅप्टर आहे. तर आपण हा चॅप्टर इन डिटेल पाहिलेला आहे मित्रांनो. आता यानंतर आपण दुसरा चॅप्टर पाहणारच आहोत मित्रांनो, जो की राहणार आहे चॅप्टर 2. 2 मिनिट. चॅप्टर 2 पहा, युरोपीय वसाहतवाद हा आपला चॅप्टर आहे. याच्या नोट्स आपण इन डिटेल पाहणारच आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय हे आम्हाला कमेंटमध्ये कळवत चला, व्हिडिओला लाईक करत चला. तर मित्रांनो, नेक्स्ट चॅप्टर आपण लगेच सुरू करायचा आहे. तर चॅप्टर 2 पहा, युरोपीय वसाहतवाद. तर मित्रांनो, युरोपीय वसाहतवाद यामध्ये युरोपचे राहणीमान कशी सुरुवात झाली याबद्दल मित्रांनो बरेचसे आहे. त्यावरती आपण इन डिटेल नोट्स बनवलेले आहेत. या नोट्स आहेत आपल्या, ते आपण पाहणारच आहोत. तर त्याआधी जर तुम्ही जर आपला चॅप्टर 1 जो आहे तो मित्रांनो युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. सुरुवात पहिल्या व्हिडिओपासून करा, म्हणजे मित्रांनो इतिहास शिकायला अतिशय सोपं जाईल. जर तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिला नसेल, जर तुम्ही सेकंड व्हिडिओ डायरेक्ट पाहताय तर मित्रांनो थोडंसं समजण्यासाठी अवघड जाईल. तर मित्रांनो चला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक 1 पहा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने लिहा. तर मित्रांनो, स्वातंत्र्याचा जाहीरनामा टिंबटिंब याने तयार केला. तर मित्रांनो, स्वातंत्र्याचा जो जाहीरनामा मित्रांनो थॉमस जेफरसन याने तयार केला आहे. आपण काय करतो मित्रांनो, MCQ टाईपमध्ये पहिल्यांदा घेतो आणि त्यानंतर इन डिटेल आपले जे क्वेश्चन्स असतात ते घेतो. काही डायग्रामनी सुद्धा आपण सांगण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून आपल्या लक्षात लवकर राहील. तर मित्रांनो, थॉमस जेफरसन याने स्वातंत्र्याचा सर्वप्रथम जाहीरनामा लिहिला. प्रश्न क्रमांक 2 पहा, दुसरे ब्रह्मी युद्ध टिंबटिंब याच्या काळात लढले गेले. तर मित्रांनो, लॉर्ड डलहौसी याच्या काळात दुसरे ब्रह्मी युद्ध लढले गेले. अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, तुम्ही याआधी जर एक्झाम दिले असतील तर हे क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला भेटले असतील. आणि हा 12वी इतिहास मित्रांनो आपल्याला हिस्ट्री या सब्जेक्टसाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. हा जरी इतिहास केला तर तुम्ही जर 15 क्वेश्चन्स असतील तर 10 क्वेश्चन्स तुम्हाला यामध्ये इथे पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर पहा, पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची आहे. तर मित्रांनो, टोगोलँड जर्मन वसाहत ही बरोबर आहे जोडी. तर मित्रांनो, ज्या बाकीच्या जोडी आहेत त्याही तुम्ही वाचायच्या आहेत, कारण अतिशय इम्पॉर्टंट आहेत या जोड्या. जी राईट जोडी केलेली आहे ती सुद्धा चौथी जोडी आपल्याकडे आहेच. तर टोगोलँड जर्मन वसाहत, इजिप्त ब्रिटिश वसाहत, ऑरेंज फ्री स्टेट डच वसाहत आणि आयव्हरी कोस्ट जो आहे तो मित्रांनो फ्रेंच वसाहतचा संबंधित आहे. तर मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट आहेत या, तुम्ही पाहून घ्या. तुम्ही समजत असाल हा एक क्वेश्चन आहे, पण यावरती 4 क्वेश्चन तयार होता. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 2, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीची नावे लिहा असा क्वेश्चन आहे. तर अमेरिकेच्या दक्षिण किनाऱ्यावरील फ्लोरिडा ते कॅलिफोर्नियाचा प्रदेश या सत्तेच्या ताब्यात होता. तर मित्रांनो स्पेनच्या ताब्यात होता हा कॅलिफोर्निया आणि फ्लोरिडाचा जो प्रदेश आहे तो.
स्पेनच्या ताब्यात होता. टिंबटिंब या राणीच्या काळात इंग्लंडच्या सागरी मोहिमांना प्रोत्साहन मिळाले. तर मित्रांनो, राणी एलिझाबेथ पहिली जी होती मित्रांनो, तर सागरी मोहिमांना तिथून प्रोत्साहन मिळाले. हिने जास्त व्यापार म्हणजे दुसऱ्या देशात पसरवायला सुरुवात केली. नेक्स्ट क्वेश्चन पहा, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधान पूर्ण करा. तर कारण पहा, म्यानमारवर कब्जा मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट कारण पाहू, बाकी बघण्यात अर्थ नाही. तर म्यानमारवर कब्जा मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्देश होते, कारण म्यानमारमधील नैसर्गिक साधनसंपत्ती आणि हक्काची बाजारपेठ यावर ताबा मिळवणे ब्रिटिशांचे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहायचा आहे. तर पहा, वसाहतवाद आणि वसाहतवाद थोपवण्याची कारणे काय? तर मित्रांनो, कारणे पहा, औद्योगिक क्रांती हे पहिलं कारण आहे, कच्च्या मालाची गरज दुसरे कारण आहे, अतिरिक्त भांडवल तिसरं कारण आहे आणि खनिज साठे हे चौथं भांडवल आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, टिपा लिहा. तर मित्रांनो, वसाहतवादाचे स्वरूप यावरती टीप लिहायचं आहे. तर मित्रांनो, आपण काय करतो, डिस्क्रिप्शन फुल चॅप्टरचे जे आहे मित्रांनो, थोडक्यात आणि अतिमहत्वाचे पॉईंट काढून तुमच्यासमोर हे करतो. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करत चला. त्यानंतर पहा, प्रगत देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश ताब्यात घेऊन त्यावर आपले राज्य स्थापन करणे या प्रक्रियेला वसाहतवाद असे म्हणतात. तर मित्रांनो, वसाहतवाद म्हणजे काय यावरती क्वेश्चन असू शकतो. त्यानंतर वसाहतवाद हा साम्राज्यवादाचाच एक प्रकार आहे. त्यानंतर पहा, अज्ञात भूमीचा शोध घेऊन त्यावर आपली सत्ता स्थापन करणे, तेथील सोन्याच्या खजिनांचा खाणीचा शोध घेणे, आपल्या धर्माचा तिथे प्रसार करणे या संबंधीचा ज्या बाबी आहेत त्या मित्रांनो वसाहतवादीत मोडतात. वसाहतीमधील कच्चा माल आपल्या देशात नेणे व पक्का माल वसाहतीत विक्री करणे, हक्कांची बाजारपेठ म्हणून तिचा उपयोग करणे हे वसाहतवादाचे लक्षण आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे औद्योगिक क्रांतीनंतर वसाहतवाद वाढीस लागला. अगोदर मित्रांनो असं नव्हतं की हा माझा प्रदेश आहे, हा तुझा प्रदेश आहे. ज्यावेळेस मित्रांनो माणसांना खनिजांचा शोध लागला त्यापासून ते प्रोडक्ट बनवू लागले व ते प्रोडक्ट विक्रीसाठी ते मित्रांनो बाजारपेठ त्यांनी तयार केल्या व त्या बाजारपेठावर ते वसाहतवाद करून त्यावरती हक्क बजावू लागले, त्या प्रदेशावर हक्क बजावू लागले, त्या खनिज संपत्तीवर हक्क बजावू लागले. तर मित्रांनो हे वसाहतवादांचे स्वरूप आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध. तर मित्रांनो अमेरिकन स्वातंत्र्य युद्धामध्ये काय काय आपण पाहू शकताय? तर मित्रांनो 1774 मध्ये भरलेल्या फिलाडेल्फिया या अधिवेशनात वसाहतींनी ब्रिटिश विरुद्ध लढा पुकारला. तर मित्रांनो ब्रिटिशांनी काय केलं, तर ब्रिटिशांनी त्यांचा जो कच्चा माल किंवा पक्का माल आहे तो विकण्यास सुरुवात केली, खनिजे विकण्यास सुरुवात केली आणि भांडवल तयार केलं मित्रांनो. तर मित्रांनो ज्यावेळेस दुसऱ्या वसाहतींना हे समजलं गेलं की ब्रिटिश आपल्यावरती साम्राज्य विस्तार सुद्धा करण्याच्या तयारीत आहे, तर मित्रांनो त्यांनी वसाहतींनी ब्रिटिशांविरुद्ध लढा पुकारायला सुरुवात केली. त्यानंतर पहा, 4 जुलै 1776 मध्ये 13 वसाहतींनी एकत्र येऊन स्वातंत्र्याचा जाहीरनामा प्रसिद्ध केला.
तर मित्रांनो त्यानंतर पहा, इंग्लंड विरुद्ध वसाहतींचा स्वातंत्र्य लढा चालू झाला. तर मित्रांनो जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नेतृत्वाखाली वसाहतींनी हा लढा दिला मित्रांनो. तर जॉर्ज वॉशिंग्टन हे इंग्लंडच्या विरोधात वसाहतीवादीत लढा देणारे पहिले नेतृत्व होतं. तर हे लक्षात ठेवा. या लढ्यात फ्रान्स व स्पेन यांनी वसाहतींच्या बाजूने भाग घेतला. फ्रान्स व स्पेनने जॉर्ज वॉशिंग्टन यांना सपोर्ट केला. त्यानंतर पहा, अखेरीस सॅरोटोगा या लढाईत ब्रिटिश सैन्याचा पराभव होऊन सेनापती लॉर्ड कॉर्नवॉलिस शरण आला. तर मित्रांनो आणि अमेरिका स्वतंत्र झाली. जसं मित्रांनो भारत स्वतंत्र झाले होता तसेच हा लॉर्ड कॉर्नवॉलिस अमेरिकेत शरण गेला आणि अमेरिका त्यावेळेस स्वतंत्र झाली मित्रांनो. कोणत्या वेळेस? तर मित्रांनो हा 1700 ते 1800 कालावधीत हे युद्ध झालं आणि त्या शतकात मित्रांनो अमेरिका स्वतंत्र झाली. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे आहेत मित्रांनो, नोट्स काढण्यासाठी आहेत. औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना कशी मिळाली? तर मित्रांनो औद्योगिक क्रांतीमुळे उत्पादन यंत्राच्या सहाय्याने होऊ लागले. तर मित्रांनो यामुळे उत्पादनात प्रचंड वाढ झाली. त्याचप्रमाणे उत्पादन निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल कमी किमतीत मिळण्याची गरज निर्माण झाली. त्यामुळे यांत्रिकीकरणामुळे उत्पादन वाढलं मित्रांनो. हे अतिरिक्त उत्पादन खपवण्यासाठी या राष्ट्रांना नव्या व नव्या हक्कांच्या बाजारपेठा निर्माण करण्याची गरज भासू लागली. अशा रीतीने मित्रांनो औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवाद मित्रांनो वाढला. मित्रांनो त्यानंतर पहा, युरोपीय राष्ट्रांनी अमेरिकेत वसाहती स्थापन केल्या. तर मित्रांनो अमेरिका खंडाचा शोध लागल्यानंतर येथे वसाहती स्थापन करण्यासाठी युरोपीय राष्ट्रात विविध कारणांसाठी चढाओढ सुरू झाली. त्यानंतर पहा, पोर्तुगाल आणि स्पेन यांना येथे सोन्याचे साठे सापडले. खाणीमधून अफाट खनिज संपत्ती मिळू लागली. स्थानिक रेड इंडियन्स आणि आफ्रिकेतून आणलेले गुलाम यांच्याकडून ते ऊस, तंबाखू यांचे उत्पादन सुद्धा करू लागले. स्पेन, पोर्तुगाल यांची झालेली भरभराट पाहून इंग्लंड, हॉलंड आणि फ्रान्स यांनी अमेरिका खंडात आपल्या वसाहती स्थापन सुरुवात केली मित्रांनो. तर रेड इंडियन्स आणि आफ्रिकेतून जे आणलेले गुलाम होते त्यांच्याकडून ते मित्रांनो त्यांचे उत्पादन काढून घेत होते. त्याचप्रमाणे अमेरिकेतून कच्चा माल आपल्या देशात नेऊन तेथून पक्का माल तयार करून अमेरिकन वसाहतीत विकला जाऊ लागला. हक्काची बाजारपेठ म्हणून युरोपियनांनी येथे आपल्या वसाहती निर्माण केल्या मित्रांनो. तर चॅप्टर 2 संपलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला हे बुक हवं असेल, 12वीचं संपूर्ण बुक आहे मित्रांनो आपल्याकडे इतिहासाचं, हे बुक हवे असेल तर आपल्या स्पर्धा पंच या टेलिग्राम चॅनलवरती मी त्याची PDF, total PDF टाकलेली आहे, तिथून तुम्ही पाहू शकताय. तर संपूर्ण इतिहास आपण मित्रांनो baravi etihas आपण आज पाहतोय. संपूर्ण प्लेलिस्ट तुमच्यासाठी उपलब्ध होते. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करण्याचा प्रयत्न करा.